29 ऑगस्टला मुंबईमध्ये येऊन अवघा मराठा समाज धडकणार हे 4 महिन्यांपूर्वी सांगितलं होतं आणि 2 महिन्यांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भ्रमणध्वनी देखील केला होता मनोज जरांगे पाटील यांनी. तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आंतरवाली सराटीमध्ये येण्याचं धाडस का केलं नाही असं मराठवाड्यातला गरजवंत मराठा हा विचारत आहे. राजकारण खूप सुरू आहे, अनेक अर्थाने सुरू आहे, त्याच्यामध्ये कोणताही पक्ष अपवाद नाही. प्रत्येक जण अगदी म्हणजे विरोधातले जे आहेत त्यांना फार आनंद होतोय आणि विशेषतः आनंद कुणाला होतोय? जाणते लोकनेते शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला होतोय, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला होतोय, काँग्रेसला होतोय, खूप आनंद होतोय. आणि या सगळ्या सर्व पक्षीयांनी SEBCचं ज्यावेळेला मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी जे आरक्षण दिलं त्या आरक्षणाला या सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे. मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं चुकलं कुठं असा भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रश्न विचारला जातोय. आणि इतकंच नाही तर देवेंद्र फडणवीस हे एकमेव असे नेते आहेत की त्यांनी मराठा समाजाला आरक्षण आणि सारथी वगैरे माध्यमातून कसा न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये 12 मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह मराठा समाजाचे झाले, त्यांना जे जमलं नाही ते देवेंद्र फडणवीस यांनी कसं करून दाखवलेलं आहे वगैरे वगैरे ते सगळं आता सांगितलं जात आहे. प्रश्न या क्षणाला काय? या क्षणाला असा आहे की महाराष्ट्रामधलं जे हिडीस राजकारण आहे त्या हिडीस राजकारणाला जबाबदार कोण आहे? देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत, शरद पवार जबाबदार आहेत, एकनाथ शिंदे जबाबदार आहेत, उद्धव ठाकरे जबाबदार आहेत, काँग्रेसचे सगळे नेते जबाबदार आहेत, सगळ्या पक्षाचे सगळे नेते जबाबदार आहेत. आणि मग आंतरवाली सराटीमध्ये ज्या वेळेला लाठीमार झाला होता त्या संबंधी विचारणा करण्यासाठी, भेटण्यासाठी ज्या वेळेला राज ठाकरे आले होते त्यांनी सांगितलं होतं की हे तुम्हाला फक्त खेळवतील, आरक्षण तर अजिबात देऊ शकणार नाही, देणार नाही, हे फक्त मतांची बेगमी करण्यासाठी तुम्हाला खेळवलं जात आहे. राज ठाकरे उजवे ठरलेले आहेत त्या अर्थाने. मग आता असं जरी असलं तरी गरजवंतांची काळजी खरंच कुणाला? स्वतः राज ठाकरेंना आहे का? देवेंद्र फडणवीस यांना आहे का? शरद पवारांना आहे का? एकनाथ शिंदे यांना आहे का? तर ती कुणालाही नाही असाच एक अर्थ निघतो. मग आता आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा काही कार्यक्रम नाही हे एकदम मान्य करू पुढं बोललं पाहिजेत. ही जी वेळ आलेली आहे आज, चिंता म्हणजे गणपती बाप्पाची आराधना आत्ताच सुरू झालेली आहे की बाप्पा आता वाचव, या संकटातून वाचव. कोट्यावधी संख्येने मराठा समाज मुंबईमध्ये येऊन धडकतोय, आमचं सरकार शाबूत ठेव, आम्हाला वाचव, अशी आराधना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सगळ्या समर्थकांना करावी लागते. का करावी लागते त्यासंबंधी आपण तर बोलूच. आणि मूळ जे प्रश्न आहेत, मराठवाड्याचे प्रश्न आहेत, अनेक प्रकारचे प्रश्न आहेत, दरडोई उत्पन्नापासून ते समतोल विकासापर्यंतचे अनेक प्रश्न, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वगैरे वगैरे, या सगळ्या ज्या भीषण समस्या आहेत याचा विचार कोणत्याच राजकारण्यांनी केलेला नाही. आणि मग आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय केलेलं आहे? त्यांनी ज्या पद्धतीचं जातीनिहाय राजकारण केलं, धर्मामध्ये तेढ निर्माण करणारं राजकारण केलेलं आहे आणि राजकारणामध्ये आम्ही चाणक्य आहोत, आम्ही कूटनीती खेळतोय या नावाखाली जे काही केलेलं आहे त्यामुळं गरजवंत मराठे असतील, ओबीसी असतील, मुस्लिम असतील, धनगर असतील, या सगळ्यांच्या मनामध्ये एक असंतोष पसरलेला आहे आणि त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे एक तटस्थ भूमिकेतून आपण चर्चा करत असतो, स्वतंत्र पत्रकारिता म्हणून, कोणाचीही भीडभाड न बाळगता. त्याचं कारण असं आहे, पोटातली भूक ज्या वेळेला डोक्यामध्ये जाते त्यावेळेला क्रांती होत असते, असं माजी पंतप्रधान आणि मंडल आयोग ज्यांनी लागू केला ते विश्वनाथ प्रताप सिंग यांनी एकदा म्हटलं होतं. तशी आता ही जी पोटातली भूक आहे ती डोक्यात गेलेली आहे. आता आरक्षण मराठ्यांना मिळाल्यानंतर मग सगळेच हे गरिबीचे, पोटाचे प्रश्न, आर्थिक प्रश्न हे सगळे सुटणार आहेत का? तर ते सुटणार नाही आहेत. हे कळतं या गरजवंत मराठ्यांना. ते तेवढे तेवढे असे कमी याचे नाहीत. मग ते आता मग काय मनोज जरांगे पाटील यांचं शिक्षणच कमी आहे, अमुक आहे, तमुक आहे, हे ते असं म्हणण्यामध्ये काही अर्थ नाही. जरांगे पाटील यांच्या मागे लाखोंचे जथ्थे का जमा होत आहेत? कारण त्या जथ्थ्यापैकीचा, त्या जथ्थ्यामधलाच एक चेहरा तो आहे. त्यांनी ना आमदारकी मागितलेली आहे, ना खासदारकी मागितलेली आहे, काही मागितलेलं नाहीये. मग आता आलिशान गाडी कोण देतंय? मग शरद पवार देतात, एकनाथ शिंदे देतात की कोण देतंय, कोण देतंय याच्यावर चावून चोथा चोथा करत बस. सगळ्यांना राजकारण करायचं, ते करतातच आहे. याचा अर्थ शरद पवार राजकारण करत नाही, एकनाथ शिंदे राजकारण करत नाही असं अजिबात म्हणायचं नाही. करतात ते राजकारण.
म्हणजे आता शरद पवार ज्या वेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बघा आम्ही कसं अत्याधुनिक पद्धतीने शेती केली आणि केवढं मोठं डाळिंब आम्ही केलेलं आहे, हे घ्या डाळिंब, हा आंबा घ्या, हा ऊस घ्या, हे तंत्रज्ञान आम्ही कसं वापरलेलं आहे. मित्र म्हणून भेटतात की पंतप्रधान म्हणून भेटतात, काय त्यांच्याशी चर्चा करतात, ती तिकडे मैत्री जपतात. इकडे ज्या वेळेला प्रश्न निर्माण होतो, निवडणुका लागतात, मग त्यावेळेला पेशवाई आलेली आहे, अमुक आलेलं आहे, असे वाक्य ते फेकतात. अगदी पंत मनोहर जोशी ज्या वेळेला पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले त्याही वेळेला शरद पवारांनी असं वक्तव्य केलं होतं. अनेक गोष्टी आहेत, राजकारण केलं जातं. आता काय केलेलं आहे, नागपूरला गेले, मंडल ओबीसी यात्रा सुरू करून टाकली. म्हणजे असं म्हणायला नको की ओबीसीकडे मी लक्ष देत नाही वगैरे, मी मराठ्यांनाच बळ देतोय, मी आतून जाणता राजा म्हणून मी काय बळ देतोय. म्हणजे मनोज जरांगे पाटील यांना ज्यावेळेला आंतरवाली सराटीमध्ये भेटलो त्यावेळेला मी उभं राहायला गेलो तर जरांगे पाटील म्हटले बसूनच बोला. त्यावेळेला मी म्हटलं की नाही, मी उभा राहूनच बोलणार असं. मग त्याच्यानंतर जरांगे पाटील म्हटले की काय ऊर्जा आहे, मग ती ऊर्जा काय आहे हे त्यांनी आता देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा आता ते दाखवून दिलेलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिरावर महादजी शिंदे पुरस्कार दिल्लीमध्ये ठेवलेला आहे, त्यांच्या डोक्यावर तो मानाची ती पगडी ठेवलेली, तो फेटा ठेवलेला आहे. एकनाथ शिंदे यांनी कशा प्रकारे आता देवेंद्र फडणवीस यांच्यावर शह काट शहाचं राजकारण केलं पाहिजे, मग त्याच्यामध्ये मनोज जरांगे पाटील हे कसा कार्ड तुम्ही खेळू शकता असं काही सांगितलेलं आहे का? बरं, एकनाथ शिंदे हे काही तेवढे बोळ्यांनी दूध पिणारे राजकारणी आहेत का? म्हणजे त्यांनी या बोटाची थुंकी त्या बोटावर करणं, म्हणजे या हाताचं त्या हाताला कळू दिलं नाही आणि उद्धव ठाकरेंना बरोबर त्यांनी कार्यक्रम करून टाकला. ते आले बाहेर इकडं, थेट मुख्यमंत्रीच झाले. मग हे सगळं होत असताना देवेंद्र फडणवीस हे सगळं शांतपणे बघत होते. शिवसेना फुटत होती, राष्ट्रवादी फोडली, सगळं हे केलं. लोकसभेमध्ये पानिपत झालं, डोळ्यामध्ये अश्रू आले की आता बघा मी आता फक्त संघटनेचंच काम करतो, मी सरकारमध्ये राहत नाही, असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला नागपूरला जाऊन रेशीम बागेमध्ये जाऊन सांगितलं, दिल्लीलाही जाऊन सांगितलं. पक्षश्रेष्ठी, आता ते काँग्रेसमध्ये पक्षश्रेष्ठी मानतात, इथं हे जे दोन दिग्गज आहेत मोदी आणि शहा, या दोघांनी सांगितले मला काही सरकारमध्ये आता इंटरेस्ट नाही. मग विधानसभा आल्या, मग मनोज जरांगे पाटील तुम्ही मुस्लिम दलित सगळे एकत्र करून निवडणुकीला आव्हान देताय का? मग आम्ही काय करू, बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे सुरू करून टाकलं.
कीर्तनकार हाताशी धरले बरेचसे. आध्यात्मिक आघाडी जी अशी दम देते, असं हातवारे इशारे करून दम देत असत, हे सगळं सुरू केलं. आजही ते मोठ्या प्रमाणात सुरू आहे. म्हणजे पाहिजे त्या पद्धतीने ते हिंदुत्वाचं जे पात आहे, त्या तत्वाचं जे पात आहे, ते राजकारणासाठी कशा पद्धतीने वापरायचं हे दाखवून दिलं. अनेक मग त्याच्यामध्ये मूळ ज्या गोष्टी आहेत त्या करायच्या कुणी? गरजवंतांच्या पोटामध्ये, त्यांच्या छाताडावर लाथा घालतंय कोण? तर राजकारण घालतंय महाराष्ट्राचं. 1 million, 1 trillion million, 1 trillion American dollar economy करायची 2030 पर्यंत. 2014 ते 2019च्या दरम्यान व्हिजन 2030 तयार केलं मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस यांनी. आज शाश्वत विकास वगैरे किती मोठ्या म्हणजे गप्पा म्हणा, घोषणा म्हणा, योजना म्हणा, याचा पाऊस पडतोय. विकसित भारत 2047 प्रमाणे maharashtra विकास 2047, 100 दिवसाचा कार्यक्रम, 150 दिवसाचा कार्यक्रम, महास्ट्राईड आहे, मित्रा maharashtra इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन, आपले लाडके खास अधिकारी प्रवीण परदेशी यांची नेमणूक केलेली आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक काउन्सिल आर्थिक सल्लागार काय सांगते शाश्वत विकास. कालच नागपूरला सात नवरी का सतनवरी या गावामध्ये डिजिटल गाव, पहिलं गाव, भारतामधलं पहिलं गाव. याच्या आधी अनेक गावं झाले, डिजिटल india च्या नावाखाली अनेक गावं झाले. जसं ते राज ठाकरे यांनी ते गाव दाखवलं होतं एकदा डिजिटल india चं 2019 मध्ये. हे सगळं केलेलं आहे. कुठं सुटलाय प्रश्न? शेतकऱ्यांच्या आत्महत्या मराठवाड्यात होत आहेत, किती सुटलाय प्रश्न? जागतिक पातळीवर नाव झालं. शरद पवार सांगतात की मी मुख्यमंत्री असताना ते केलेलं आहे, 70,000 कोटींची कर्जमाफी केलेली आहे वगैरे, ते सगळं केलेलं आहे. आजही आत्महत्या होतातच आहे. थांबलाय कुठे आहे? जाती जातीमध्ये तेढ लावायचं. आणि त्याचं उदाहरण म्हणून ते उत्तम म्हणता येणार नाही, अतिशय घाणेरडं असं उदाहरण बीड जिल्ह्यामध्ये उभं केलं. आज काय बीड जिल्ह्यामध्ये अवस्था आहे? काल मांजर सुभ्याला साधं बैठक म्हणून होती तर ती केवढी मोठी सभा झाली. जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीने आपली रणनीती जाहीर केली त्याला प्रतिसाद तो गरजवंत मराठा का देत होता? हा मराठा आता काय एकवटलेला आहे? 96 कोळी, खानदानी श्रीमंत, कोण नोकरदार, डॉक्टर, वकील, व्यावसायिक यांनी मदत केली पाहिजे या गरजवंतांना, गरीब मराठ्यांना मदत केली पाहिजे. कुणबी म्हणून आम्हाला ओबीसी मधून आरक्षण द्या हे ते म्हणतोय, यासाठी तुम्ही पाठिंबा द्या असं आवाहन जरांगेंनी केलेलं आहे. मग आता या सगळ्या हा जो मराठा आहे, या मराठ्याला जसं सुरुवातीला म्हटलं की सर्व पक्षीयांनी ते SEBCचं आरक्षण दिलं, त्यावेळेला जो मागासवर्ग आयोग तो जो काही नेमला होता त्या आयोगाने काय शिफारस, त्या काय निष्कर्ष काढले होते, किती शेतकरी आत्महत्या करतात, ते कारण काय दिले होते. आता ते छगन भुजबळ येवल्याचे खासम खास शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शब्दातले लखोबा लोखंडे मंत्री झालेत, पुन्हा उच्चरावामध्ये पुन्हा बोलायला लागलेले. त्यांनी ज्या पद्धतीने हे सगळे काही सांगितलं की मराठ्यांना आरक्षण द्या पण ते स्वतंत्र द्या, आमच्यातून देऊ नका, हे जे सगळं केलं जातं जाणीवपूर्वक केलं जातं. ज्या वेळेला काँग्रेसमध्ये म्हणजे काँग्रेस बरोबर सत्तेमध्ये होते छगन भुजबळ, त्यावेळेला ते केंद्र सरकारला म्हणायचे, काय म्हणायचे, इम्पेरिकल डाटा द्या, मोदी सरकारला म्हणायचे. आता का मागत नाही? आता जात गणनेचं आश्वासन दिलेलं आहे, त्याच्यामुळे तोंड बंद झालेलं आहे. हे सगळे आणि मग पुन्हा सांगायचं की हे आरक्षण म्हणजे काय आर्थिक प्रश्न सोडवण्याचं हे हत्यार नाहीये, तो मार्ग नाही, नाहीच आहे तो. ही जी जागतिकीकरणामुळे गळे कापू स्पर्धा झालेली, आज गावागावामध्ये काय परिस्थिती आहे, मुलांचे लग्न जमत नाही, पोस्ट ग्रॅज्युएट झालेले बेकार आहेत, ते चपटी चपटी काय ट्रोल केलं जातं ना, अशी किती किती प्रकारचे व्यसनाच्या अधीन झालेली ती सगळी पिढी, कर्जबाजारी झालेले आहेत, मुलगाही आत्महत्या करतो शेतकऱ्याचा, तो बाप तर करतोच करतो, त्या आईनी करायचं काय? मग आता काय चाललेलं आहे, कोण कोणाची आई काढली, काय केलेलं आहे, कसं केलेलं आहे, हे काय छत्रपती शिवाजी महाराज वगैरे ते सगळं आता ते सुरू झालेलं आहे. आता या बऱ्याच जणांना ऐकताना असं वाटू शकतं की मुद्दा भरकटतोय. अजिबात भरकटत नाही. मूळ बघा, मराठवाडा समोर घ्या. आज जे काही मनोज जरांगे पाटील यांचं जे काही नेतृत्व उभं राहिलेलं आहे ते हलाखीच्या परिस्थितीने निर्माण केलेलं एक नेतृत्व आहे. नीरज हातेकर घ्या, मिलिंद मुरुगकर घ्या, गिरीश कुबेर घ्या, अनेक अर्थतज्ञ असतील, विचारवंत असतील, पत्रकार असतील, प्राध्यापक असतील, यांनी सांगितलेलं आहे की दरडोई उत्पन्न किती विषमता आहे भारतामध्ये, म्हणजे देशाचा विचार केला जगाच्या तुलनेमध्ये तर आहेच आहे, 141 का काही एवढा नंबर आहे आणि आम्ही महासत्ता होणार आहे तिसरी. तसं आज maharashtraमध्ये काय अवस्था आहे, काय बीड जिल्ह्यातलं दरडोई उत्पन्न आणि मुंबईचं उत्पन्न कधी तुलना केली आहे? हे सगळे अर्थतज्ञ सांगतात आहे. आणि मग संसदेमध्ये सुद्धा हा आक्रोश गरजवंतांचा झालेला आहे. लातूरचा एक मुलगा संसदेमध्ये घुसला होता. हे सगळं जे आहे हे का घडतंय हे? आणि मग आरक्षणाच्या मागणीच्या निमित्ताने एवढी जी गर्दी गोळा होतीये त्या गर्दीच्या मनामध्ये म्हणजे आपण जगा, म्हणजे आपण कसं रोज मरत मरत जगायचं आहे का? आणि त्याचा फायदा कोण घेतोय? हे सगळे राजकारणी घेतात. आता एकनाथ शिंदे यांच्यावर दबाव टाकलेला आहे, 1.5 तास खल झालेला आहे की तुम्ही मराठा सरदार, शिंदे सरकार वगैरे भरपूर मोठे फलक लावले होते, आता घ्या जबाबदारी, जा जुन्नरला तुम्ही 28 तारखेला 27 तारखेला भेटा मनोज जरांगेंना, पुन्हा बोलवा सर्वपक्षीय बैठक, पुन्हा हे सगळं करा, असं का सांगितलं जात आहे? हे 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 जे काही चालू आहे, आणि मग यांनी त्याच्यावर कोलायचं, यांनी त्याच्यावर कोलायचं, हे ह्या पद्धतीने सगळं राजकारण सुरू आहे. आणि मग शाश्वत विकासाच्या गप्पाच मारायच्या फक्त. मग मराठवाड्याला न्याय द्यायचा आहे. आतापर्यंत 2014 पासून तर आतापर्यंत ज्या ज्या वेळेला मराठवाड्यामध्ये मराठवाड्याला विशेष न्याय द्यायचा, विकास निधी द्यायचा, किती बैठका झाल्या? काढा त्या बैठकांचे GR काढा, घोषणा काढा, तुम्हीच वाचा किती हजारो कोटींच्या घोषणा केलेल्या आहेत आणि किती कोटी दिलेले आहेत. आम्ही वॉटर ग्रीड करू, आम्ही अमुक करू, आम्ही तमुक करू, हे करू, ते करू, करू करू करू, काही झालेलं नाहीये. वैधानिक विकास मंडळ ज्या वेळेला स्वर्गीय गोविंदभाई श्रॉफ यांनी 371 अ च्या अन्वय मागणी केली त्यावेळेला ते नेमलं गेलं. त्याच्यानंतर ते आता बंद पडलेले, तिची मुदत संपलेली. मग आता सगळे सांख्यिकी, सिंचनाचा काय अनुशेष, शिक्षणाचा काय, आरोग्याचा काय, बेरोजगारी किती आहे, हे हे तपासायचं नाही. आता काय अनुशेष सगळा भरून निघालेला आहे. राज्यपालांनी शिफारस केली, त्याप्रमाणे निधी दिलेला आहे. मग ही जी गर्दी आहे, ही गर्दी जी बुक्के मारायला निघालेली आहे सगळ्या राजकारण्यांना, ते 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 कशासाठी निघालेली आहे याचा विचार करणार कोण? समतोल विकास, गप्पा मारायच्या, अहवाल तयार करायचे, आकडे तयार करायचे, जिल्हाधिकाऱ्यांना ट्रेनिंग द्यायचं, जिल्हाधिकाऱ्यांनी खालच्या अधिकाऱ्यांना ट्रेनिंग द्यायचं. प्रत्यक्ष काय होतंय, कोण शेण खातंय रोज, कशा पद्धतीने भांडणं लावले जातात आहे. लोकसभा झाली, लोकसभेतला अनुभव घेतला, विधानसभा झाली, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात आता ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे ते समोर उभे राहणार. हे म्हणजे आपल्या राजकीय आरक्षणाला धक्का लागलेला आहे. हे सगळी जी पोटदुखी आहे आतून इकडून तिकडून, ही ही जी आहे, हे सगळे जणच त्याला जबाबदार आहेत, हे सगळे राजकारणी. आणि त्या म्हणजे राजकारण्यांची सगळी ती पोटदुखी आहे. हे सगळं निर्माण केलं जात आहे. तो मराठवाड्यातला, तो कोणत्याही जाती धर्माचा असो, तो ज्या आर्थिक त्याला ज्या आर्थिक समस्यांना तोंड द्यावं लागतंय आणि त्यात बहुसंख्येने, जसं आता म्हटलं की तो जो गायकवाड आयोग नेमला होता त्या गायकवाड आयोगानेच सांगितलेलं आहे कशा प्रकारे आत्महत्या वगैरे ते सगळं सांगितलेलं आहे. हे सगळं लक्षात घेऊन जर मुळात विचार केला, फक्त आम्ही अजित पवार म्हणतात मी विक्रम केला, अर्थमंत्री म्हणून अर्थसंकल्प खूप वेळेला सादर केला, 6, 7, 8 वेळेला काय. आणि म्हशीच्या गोठ्यामध्ये देखील मी काम केलेलं, त्यामुळे मला सगळं माहिती आहे. अहो, तुम्ही 70,000 कोटी रुपयाचा सिंचन घोटाळा केला म्हणून अजित पवार को जेल में डालेंगे असं म्हणणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तुम्हाला पुन्हा अर्थमंत्री केलं. तुम्ही अर्थसंकल्प सादर करता, त्याच्या आदल्या दिवशी आर्थिक पाहणी अहवाल तुम्ही सादर करता. त्या आर्थिक पाहणी अहवालाच्या प्रस्तावनेमध्ये शेवटची ओळ असते, काय असते? आमच्या अर्थनीतीला शाश्वत विकासाचा चेहरा आहे. आणि मग शाश्वत विकासाचा चेहरा ज्यावेळी तुम्ही बीडमध्ये येता, 200 कोटीचं मी आता बेरोजगारांसाठी ते काय टाटा इन्क्युबेशन सेंटर करणार आहे. आधी नुसता भ्रष्टाचार तुमच्या कृषी मंत्र्यांनी केलेला, तो जरी केला तरी 200 कोटी तर यू अंग झटकलं तरी पडतील खाली. हे सगळं जे आहे हे करायचं कुणी? मग शाश्वत विकास म्हणायचं कशाला? हे फक्त अहवाल करायचे तयार, नियोजन सांख्यिकी विभाग अहवाल तयार करायचे, फोटो काढायचे, रंगीत ते कागद वाटायचे. पलीकडे काय होतंय, प्रत्यक्षात काय होतंय, जलजीवनचं काय झालेलं आहे, अमक्याचं काय झालेलं आहे, किती योजनांचं काय झालेलं आहे, आणि ती लाडकी बहीण तर बोलायलाच नको. खूप मुद्दे आहेत बोलण्यासारखे. आपण सातत्याने या विषयावर बिनधास्तपणे बोलत राहणार आहोत आणि सर्वसामान्यांच्या मनातले विचार जेवढ्या जास्त प्रमाणात आपल्याला व्यक्त करता येऊ शकतात ते करणार आहोत सातत्याने. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.